जावईबुवांना सासूरवाडीला येऊन बरेच दिवस झाले. त्यांना परत पाठवून द्या म्हणून पत्र आले. पत्र आले तेव्हा घरात कोणीच नव्हते. दुपारची वेळ होती. दोघेही मेहुणे कुठेतरी बाहेर गेले होते. सासरे वामकुक्षी करीत होते. त्यांचाही डोळा लागला होता. ओसरीवर घरातल्या बायका निवड टिपण करीत होत्या. अशा वेळी गावातला एक ओळखीचा माणूस आला आणि चिठ्ठी देऊन उभा राहिला. दुसरे कोणी जवळपास नव्हते म्हणून बायकोने जावईबुवांनाच हाक मारली. जावईबुवा अंथरुणावर लोळत होते. बेसनाच्या लाडूचे जेवण झाल्यामुळे त्यांचे पोट गच्च झाले होते. स्वप्ने देखील त्यांना लाडूचीच पडत होती. लाडूचा एक प्रचंड डोंगर आहे आणि त्या डोंगरावर बसून आपण एक एक लाडू खात आहोत असे स्वप्न त्यांना पडत होते. दहा पाच लाडू खाऊन झाले तेवढ्यात बायकोने हाक मारली, हलवून जागे केले. जावईबुवा अजून झोपेतच होते. अंथरुणावर उठून बसून ते म्हणाले, का तुला पण लाडू पाहिजे का? घे घे, अगदी लाजू नकोस, चिक्कार घे. बायकोने त्यांचे डोके धरून गदा गदा हलवले. अहो झोपेत आहात का? कसले लाडू देताय मला? राघवदास, बुंदी, रव्याचे सगळे आहेत. जावईबुवा पेंगत म्हणाले. अहो असं काय करताय? बाहेर कुणी माणूस आलाय, त्याला पण लाडू देऊन टाकू. त्यांनी चिठ्ठी आणली घरची, काय आहे पहा तरी खरी. बायकोने बराच वेळ कानाशी आरडाओरडा केला. मग जावईबुवा जागे झाले. लाडवाच्या डोंगरावरून खाली उतरून ते माझघरात आले. डोळे चोळीतच त्यांनी बायकोला विचारले, चिठ्ठी? हो. आणि अण्णांनी पाठवली? हो. आणि ती इथं आली? हो. ती कशी काय आली बुवा? तिला घर कसं सापडलं नेमकं हे? इथला माणूस घेऊन आला. अच्छा, मोठा हुशार दिसतो हा माणूस. उठा आता, ती चिठ्ठी पहा काय आहे ती. जावई बुवा डोळे चोळीतच बाहेर आले. ओसरीवर येऊन त्यांनी त्या माणसाकडे जरा निरखून पाहिले. मग विचारले, तू चिठ्ठी आणलीस घरची आमच्या? तो माणूस जावई बुवांना रामराम घालून म्हणाला, वय जी, तुमच्या अण्णांनी दिली. म्हणाले गेल्या गेल्या हा कागद घरी नेऊन दे. असं? जावई बुवांना आश्चर्य वाटले. आमची कालवड आता बरी आहे ना? नाही, मी आलो तेव्हा जरा लंगडत होती म्हणून विचारतो. ते काय मी बघितलं नाही. मग काय बघितलंस काय? आमची मनी मांजरी व्याली का? तेही तुला ठाऊक नाही.
त्या माणसाने मान हलवली. हातले का? अगदीच अडाणी घोडा आहेस बघ. एवढ्या साध्या गोष्टी दिसू नयेत म्हणजे मजाच आहे. बरं, त्या शेजारच्या मनाला बेंड झालं होतं, ते बरं झालं का? का तेही तुला ठाऊक नाही? छान छान. जावई बुवा एकामागून एक प्रश्न विचारू लागले. तो बिचारा माणूस घाबरूनच गेला. शेवटी बायको त्याच्या मदतीला धावली. त्याच्या हातातील चिठ्ठी घेऊन तिने नवऱ्याजवळ दिली आणि म्हणाली, ते राहू दे बरं बाजूला, ही चिठ्ठी वाचा आधी. काय लिहिले पहा. ते वाचतो ग, पण म्हटलं जरा चौकशी करावी थोडीशी आधी. पण या बाबाला तर काही म्हणजे काहीच ठाऊक नाही. वाचा आधी ते पत्र वाचा. जावई बुवा रागावून बोलले, पत्र? पत्र कुठं आहे? छान, ही तर नुसती चिठ्ठी आहे. काय रे हरामखोर, पत्र होतं ना यात? कुठं हरवलंच वाटतं? तो माणूस कंटाळून म्हणू लागला, हा एवढं कागद दिला बघा त्यांनी, जास्त काय टावा नाही मला, येतो म्या, राम राम. आणि रामराम करून तो आपल्या कामाला निघून गेला. जावई बुवा त्यांच्याकडे बोट दाखवून म्हणाले, धरा, पकडा त्याला, नुसती चिठ्ठी आणली त्याने, पत्र पळवलं आमचं. बायको कमरेवर दोन्ही हात ठेवून ठसक्यात म्हणाली, आता मात्र शर्त झाली हा तुमची. का बुवा, काय झालं? अहो चिठ्ठी आणि पत्र एकच. चिठ्ठी आणि पत्र एकच? असं कसं होईल? चिठ्ठी म्हणजेच पत्र. कागदावर लिहिलं म्हणजे चिठ्ठी म्हणायची आणि कार्डावर लिहिलं म्हणजे पत्र म्हणायचं. अरे च्या, असं आहे काय? जावई बुवांच्या डोक्यात प्रकाश पडला. मग हे मला आधी सांगायचं नाहीस, मूर्ख उठली. बर बर, वाचा आधी पत्र. काय म्हणतायत मामांजी सांगा तर खरं. अरे हो, ते राहूनच गेलं. जावई बुवांनी हातातली चिठ्ठी नीट समोर धरली आणि उलगडली. लिहिण्या वाचण्याच्या नावाने आपला आनंदच होता. कसे बसे र ट फ करीत एवढे वाचता येत होते इतकेच. पण ते दुसऱ्या कोणाला समजू नये म्हणून त्यांनी ऐटीत चिठ्ठी हातात धरली आणि तितक्याच ऐटीत उलगडली. मग सगळी घडी उलगडून त्यांनी पत्राची सुरुवात पाहिली आणि आणि एकदम मोठ्यांदा हंबरडा फोडला. जावईबुवांनी एकदम गळा काढलेला पाहून सगळ्या बायका घाबरून गेल्या. बिचारी बायको रडू लागली. मेहुणीला रडू कोसळले. ते बघून सासूबाई घाबरून गेल्या. त्यांना काही सुचेच ना. त्यांच्या काळजात एकदम धस्स झाले. काही वेडीवाकडी तर बातमी नाही ना पत्रात? तसेच असले पाहिजे, त्याशिवाय जावईबुवा असे कसे करतील? कोणी मेले बिले तर नाही? कसा बसा धीर करून सासूबाईंनी विचारले, काय झालं जावईबुवा? जावईबुवा मोठमोठ्यांदा रडत होते, चांगले मोठ्यांदा रडत होते. सासूबाईंनी दोन तीनदा हाच प्रश्न विचारला. तेव्हा डोळे पुसून रडक्या तोंडाने ते म्हणाले, अहो आमचे अण्णा! आणि त्यांनी मोठ्यांदा गळाच काढला. आता मात्र सासूबाईंची खात्री झाली, नक्कीच पोरीच्या सासऱ्याला काहीतरी झाले, काहीतरी अपघात झाला आणि त्यात आपले व्याही आटोपले. त्याबरोबर त्याही रडायला लागल्या. त्या रडत आहेत हे पाहून बाकीच्या दोघीही रडू लागल्या, मोठमोठ्यांदा रडू लागल्या. जावईबुवांचे रडणे जरा कमी झाले होते, पण सगळ्या बायका रडतायत पाहिल्यावर ते पुन्हा मोठ्यांदा रडू लागले. जिकडे तिकडे असा रडण्याचा दंगा उसळला. माझघरात झोपलेले सासरे दचकून जागे झाले. तेही घाबरून बाहेर आले. कामासाठी बाहेर गेलेले मेहुणेही तेवढ्यात घरी आले. घरात चाललेली रडारड पाहून ते अगदी घाबरून गेले. जावईबुवांच्या हातात कसले तरी पत्र आहे आणि ते रडतायत हे पाहून त्यांची खात्री झाली की जावईबुवांच्या घरचे कुणीतरी मेले असावे. मग मेहुणेही ढसाढसा रडू लागले. सासरे तर मटकन खालीच बसले. त्यांनीही उपरणे डोळ्याला लावले. थोडा वेळ अशी रडारडी झाली. मग सासरेबुवा उठले. जावयाच्या जवळ जाऊन त्यांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला. त्याबरोबर जावईबुवा पुन्हा स्फुंदत म्हणाले, आमचे अण्णा, अण्णा श्री चालायचं, देवाची मर्जी, आपण काय करणार? खरंय, आता रडणं बंद करा पाहू. हे पहा, केलं. जावईबुवांनी डोळे पुसले. कुणाचं पत्र आहे? सासऱ्यांनी चौकशी सुरू केली. अण्णांचं. जावईबुवांनी शांतपणे उत्तर दिले. हा? सासरे गारच झाले. अण्णा मेले म्हणून बातमी आणि पत्रही अण्णांचं, म्हणजे आहे काय हा प्रकार? का स्वतः मरून अण्णांनी स्वतःचे पत्र लिहिलंय? काय भानगड काय ही? जावई बुवा, काय लिहिलंय पत्रात अण्णांनी? मी अजून कुठे पत्र वाचले, वाचायचंय. जावई बुवा रडक्या तोंडाने म्हणाले. मग त्यांनी एक एक अक्षर लावून सबंध पत्र वाचले. सासऱ्यांनी त्यांच्या हातातील पत्र घेऊन भराभरा वाचले. पत्र वाचून झाल्यावर ते आश्चर्याने म्हणाले, आव सगळं ठीक आहे, असंच तर लिहिलंय पत्रात. हो, सगळं ठीक आहे, जावई बुवा कष्टाने म्हणाले. तुम्हाला आता पाठवून द्या लवकर म्हणून आलाय निरोप. हा, निरोप आहे खरा. जावई बुवांनी पुन्हा मुंडी हलवली. अहो मग एकदम रडायला काय झालं असं? जावई बुवा तोंड एवढेसे करून म्हणाले, अहो सुरुवातीला पत्रावरती श्री लिहिली आहे ती बघा ना. बघितली. काय झालं काय? किती बारकी आणि हडकुळी काढली आहे ती. बारकी आणि हडकुळी म्हणजे काय? सासऱ्यांनी आश्चर्याने प्रश्न केला. सगळे जावईबुवांच्या तोंडाकडे टकमका पाहू लागले. रडक्या तोंडाने जावईबुवा हळूहळू म्हणाले, लहानपणी मी श्री शिकलो होतो, त्यावेळी किती मोठी होती श्री. आणि या पत्रावर बघा ना, किती लहान आणि हडकुळी झाली आहे ती. फार खराब झाली तिची प्रकृती. म्हणून मला एकदम रडू आले हो. सासऱ्यांनी कपाळाला हात लावला. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सर्वांना हायसे वाटले. थोडा वेळ शांतता पसरली. मग जावई बुवांना एकदम काहीतरी आठवलं. ते मोठ्यांदा हसून म्हणाले, हा हा, आत्ता आलं लक्षात. त्या मगाच्या माणसाने चिठ्ठी आणली ना, त्यानंच वाटेत या श्रीला हडकुळं करून ठेवलं असेल. नक्की सांगतो बघा, चावट लेकाचा.